ग्राउंड नंबर एक वर जे रसिक वर्ग बसलेले आहे, आपण लॉबीला चिकटून आहात, जरा लांब राहाल तर बरं होईल, एक फूट लांब मागे बसा.
शिक्षणात बी केमिकल मध्ये पदवीधर आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये उच्च शिक्षित मुलांचा, लोकांचा, चांगल्या विचार असणाऱ्या माणसांचा भरणा आहे आणि त्यातील या रोहा तालुक्यातील खाम विभागातील परेशजी चितळकर एक आहेत. केमिकल बीई झालेले आहेत.
ओ हो हो, काय क्षेत्ररक्षण काल भैरव स्पोर्ट उडदवणे माशातून झाल्यातून मासा निष्ठावा अशी परिस्थिती मैदानावर मात्र क्षेत्ररक्षण अजय मोरे काय रोखलाय वारू जबरदस्त. दोन्ही संघ तुल्यबल आहेत, कुणाची तुलना कुणाबरोबर करायचे प्रश्न आम्हाला सुद्धा पडलाय. तर ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला सामना अर्थात जय बजरंग रोहा विरुद्ध झुंज देतोय प्रतिस्पर्धी संघ श्री गणेश वाशी. परशूट रेड पाहायला मिळाली आणि खरोखर सुंदर स्पीड, जबरदस्त खेळ पाहायला मिळतोय मैदानावर.
हॅलो. ज्यांनी सर्वांचा सर्वांना मान सन्मान दिला, तसेच सर्वांना आवर्जून यथोचित सन्मान केला, ते आमचे मित्र धनगर समाजात उभरतं नेतृत्व तसेच भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित चिटणीस व अमितदा घाग यांचे खंद सम खंदे समर्थक, जिथे दादा तिथे नरेश दादा, अगदी सावलीप्रमाणे असणारे नरेशजी कोकरे यांचा सुद्धा इथे सन्मान होईल आणि आमच्या सत्तर तीस या ग्रुपतर्फे यांचा इथे सन्मान होतोय. तरी मी सत्तर ग्रुपचे अध्यक्ष राकेश भाई चाफेकर यांना विनंती करतोय की आपण धनगर समाजाचे उभरते नेतृत्व तथा भारतीय जनता पार्टीचे चिटणीस नरेशजी कोकरे साहेब यांचा इथे यथोचित सन्मान करायचा आहे.
पुन्हा एकदा चढाईसाठी तयार अजय मोरे. मैदानात दहा चार सहा गुणांची आघाडी मोडत काढावी लागेल अर्थातच अजय मोरे याला. मात्र हा वेग आहे धाटावचा, हा वेग आहे रोहा तालुक्याचा, हा वेग आहे रायगडचा. मैदानात या वादळाला पुन्हा एकदा थांबवेल का? हे वादळ बघा मैदानात कसला धुमचक्री वादळ निर्माण झाले. हे तोक्ते वादळ आहे रायगडचं, जबरदस्त. अजय मोरे हा स्फोटक खेळाडू मित्रांनो आहे, तुम्हाला माहिती आहे. कधी फासा पलटेल, टर्निंग पॉइंट मिळवणारा असा हा खेळाडू आहे. भल्या भल्या खेळाडूंना थांबवण्यात या खेळाडूला यश आलं. निलेश सालुंके सारखे खेळाडूला या खेळाडूने थांबवलेला आहे. असा बलाढ्य खेळाडू आहे. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असा अजय मोरे, परंतु कडवी झुंज दिले आहे कुरधवणे संघाला.
हो. तसेच अगदी कमी वेळात आयोजन करून सुद्धा आम्हाला लगेच सर्व व्यवस्था मंडपात सुखरूप डेकोरेटर्स यांचा सुद्धा मी शब्द सुनाने आभार व्यक्त करतो. तसेच कबड्डीचा एवढा मोठा कार्यक्रम पार पडण्यासाठी नेहमीच म्हणजे दरवर्षीच आम्हाला सहकार्य लाभतं ते जय हनुमान वाशी संघाच्या सर्व सदस्यांचे सुद्धा आम्ही येथे शब्दसुनानी ऋण व्यक्त करतो.
दुसरा पुकार ग्राउंड नंबर दोन वर चौंडेश्वरी कडसोरी विरुद्ध टीव्हीएम कारावी दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना. तर क्वार्टर फायनलचा पहिला सामना गावदेवी रोड बुद्रुक विरुद्ध चिंच माता बोर्ली पंचतन. आपल्याला दुसरा पुकार ग्राउंड नंबर एक साठी. उडदवणे संघाने काय सुरुवात केलेली आहे, घणाघाती हल्ला. पाच दहा. बघूया काही मिनिटांचा कालावधी बाकी आहे दुसऱ्या पर्वामध्ये, बघूया काय घडेल, कुणाचा फासा पडतो. ग्राउंड नंबर दोन वर श्री गणेश वाशी रोहा संघाने आता मात्र विराज याला रोखलंय. अनिकेत रटाटे श्री गणेश वाशी संघाचा हा सुद्धा कोहिनूर आहे. तर इकडे अजय मोरे स्प्रिंग आहे, स्प्रिंग रायगड जिल्ह्याची जबरदस्त चढाया करतोय. हनुमान उडी स्पेशालिस्ट म्हणावं लागेल, कबड्डीतली एक नाजागत. हे हनुमान उडी म्हटलं तर निश्चितच आपल्याला आमचे सामनाधिकारी सामनाधिकाऱ्यांचं सुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे. सामनाधिकाऱ्यांना सुद्धा चांगलं वाटते, कारण स्पर्धा लवकरात होईल, लवकर म्हणजे थोडी लवकर होईल, परंतु सामने चुरशीचे मात्र झालेले आहे. असे सामने पाहताना कुणाला झोपच येणार नाही. अजय मोरे स्पेशालिस्ट आहे मित्रांनो गुणांचा. पाच मिनिटं बाकी, अजय मोरे माघार घेतोय. सहा दहा चार गुणांची आघाडी अजूनपर्यंत काल भैरव उडदवण काल भैरव स्पोर्ट उडदवणे संघाने राखून ठेवलेली आहे. कडवी झुंज देणार उडदवणे संघ यामध्ये यामध्ये तील मात्र शंका नाही. चांगला पाठिंबा आहे पाठीराख्यांचा, ग्रामस्थांचा.
ओ हो हो, आता मात्र ही चूक चूक भूल द्यावी घ्यावी, आता मात्र ही चूक भूल नाही मित्रांनो. बोनस प्लस पॉइंट. परिस्थिती काय भयानक परिस्थितीमध्ये गुणसंख्या आणि बोनस मिळवणं खूप कठीण काम असतं. उडदवणे संघ चढाईसाठी निघालाय एका धडाकेमध्ये आणि एक खरोखर नवा युवक कराले चढाईसाठी. सहा विरुद्ध एक उंच पुरा खेळाडू उगवता सितारा निश्चितच मैदानात आपल्याला पाहायला मिळेल. उडदवण्याच्या प्रांगणात चढाईसाठी बोनसची सुवर्ण संधी आहे. सात बारा. दीपक आहे, दीपक कांबळे कोपरा रक्षक. उडदवणे संघाचा हा सुद्धा एका कोहिनूरच म्हणावा लागेल, खुंकार खेळाडू आहे. परंतु काय वेग आहे हो अजय मोरेचा, लाजवाब. या वाऱ्याला थांबवेल का? सामना अतिशय लाजवाब आहे. सात तेरा, तेरा सात, तेरा सात है कितना प्यारा, सात तेरा, लाजवाब. चढाईसाठी निघालेला हा अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. खरोखर काळ भैरव स्पोर्ट उडदवणे संघाची सुद्धा प्रगती वाखाणण्याजोगी आहे मित्रांनो. खरोखर छान खेळत आहात तुम्ही. पहिल्याच सुरुवातीला घणाघाती हल्ले केलेत आणि खरोखर बुचकळ्यात पडलाय उर्द सॉरी धाटाव संघ. परंतु धाटाव संघामध्ये ती धमक आहे, अजून वेळ बाकी आहे.
हा सुद्धा खेळाडू चांगला उंच पुरा आहे, कबड्डीसाठी साजेशी अशी शरीरयष्टी त्यांनी कमवलेली आहे. पदलालित्य सुद्धा छान आहे. बघूया हा नवयुवक काय करतो आपल्या संघासाठी. सात तेरा अशी आघाडी पिछाडी पाहायला मिळेल. ग्राउंड नंबर दोन वर श्री गणेश वाशी संघाचा हिरा. शेवटची दोन मिनिटं बाकी आणि आता मात्र स्वतः याला आत्महत्या म्हणावं लागेल. खोलवर चढाई करण्याचा माणूस अजय मोरे याला जीवदान मिळालंय. आता काय होईल ते सांगू शकत नाही. नऊ तेरा, तिकडे सुद्धा सात आठ. नक्की सामना कोणत्या मैदानावर पाहायचा असा प्रश्न मात्र सर्वांना पडला. हे मधले रसिक वर्ग आहेत ना, हे भाग्यवंत आहेत. कुठे एकदा गर्दी झाली सामना पाहायला की तिकडे ताबडतोब फिरत आहे. आगे मोड पीछे मोड. सुंदर. बघूया क्षेत्ररक्षण होईल का, यशस्वी होईल हा उर्दवणे संघाचा नवयुवक. प्रयत्न छान, सुंदर लात भिरकवतोय, बदलले ते छान आहे. आणि बघा बघा अजय मोरे त्याच हिर्याला आणि दीपक कांबळे, काय क्षेत्ररक्षण. एक बोनस इकडे पॉइंट आहे. थोडं मार लागले मला वाटते खेळाडूच्या, थोडा प्रथम उपचार घ्या, थोडा मार लागला खेळाडूच्या. खेळाडूंना व्यवस्थित खेळ खेळा, महत्वाचे खेळ खेळत आहोत आपण. मार लागत आहे जरा व्यवस्थित. दीपक कांबळे तुझं कौतुक आहे, काय डॅश केलीस मित्रा, जबरदस्त. धाटाव संघ अजय मोरे अजून वेळ बाकी आहे, अकरा पंधरा. एका चढाईत सामना बदलू शकतोय मित्रा.
हो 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 आता मात्र खरोखर या खेळाडूचं नाव समजेल का हो? मयूर कराले. सुंदर सुंदर. मग असं चढाई मी त्याच्या पाहिलेली आहे. मयूर आणि मोहित दोन्ही भाऊ खरोखर सुंदर त्यांचा मी खेळ पाहतोय. हे नवयुवक चांगले प्रयत्न करतात, त्याला साथ चांगली मिळते. दीपक कांबळे असेल आणि त्याचे सहकारी दोन्ही भाऊ एकाच संघात खरोखर चांगली. हल्ली सक्का भाऊ पक्का वैरी असतो मित्रांनो, परंतु मैदानावर चांगली साथ. आणि अशा तऱ्हेने ग्राउंड नंबर दोन वर तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होतोय अर्थातच काल भैरव स्पोर्ट उडदवणे. आज उडदवणीचे दोन्ही संघ कडव्या झुंज देत आहेत, वरती आलेले शुभेच्छा आहेत. ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि फायनल कॉल, दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना चौंडेश्वरी कडसुरे टीबीएम कारावी.
रायगड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी एक आश्वास आश्वासक नेतृत्व सन्माननीय वैभवजी कुलकर्णी या जिल्ह्यातील प्रत्येक कॉलेजेस आणि शाळेमध्ये एक चांगला संपर्क ठेवून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचं एक चांगलं काम केलेलं आहे. अमितदादा घाग यांच्या नेतृत्वात या जिल्ह्यातील प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रश्न हा सोडवला गेला पाहिजे यासाठी तळमळीने काम करणारे आमचे वैभवजी कुलकर्णी यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान व्हावा. मी त्यांचा सन्मान करण्यासाठी अविनाशजी माने यांना विनंती करतो की त्यांनी वैभव कुलकर्णी यांचं स्वागत आणि सन्मान करावा. माने यांनी यांचा
चला चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध टीबीएम कारावी ग्राउंड नंबर दोन वर विनाविलंब झाला. फर्स्ट एड घ्या, प्रथम उपचार आहे तेच, स्प्रे वगैरे पाहिजे असेल तर उपलब्ध आहे, भरपूर सोयी उपलब्ध आहे हो प्रथम उपचाराची.
सात अकरा.